सनरायझर्स हैदराबादची मालकीण kavya maran पुन्हा एकदा चर्चेत आली आहे आणि यावेळी कारण आहे ते म्हणजे तिचं लग्न. होय, सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे की kavya maran लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे आणि ती देखील कोणासोबत, तर साऊथ इंडस्ट्रीतील प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक अनिरुद्ध रविचंदन यांच्यासोबत. माध्यमांकडून मिळालेल्या माहितीनुसार काव्या आणि अनिरुद्ध गेल्या वर्षभरापासून एकमेकांना डेट करत आहे. दोघांमध्ये चांगली मैत्री असून आता त्यांनी पुढचा निर्णय घेतलेला आहे. kavya maran ही सन ग्रुप्सचे मालक kalanithi maran यांची एकुलती एक मुलगी आहे. तिची एकूण संपत्ती सुमारे 400 कोटीच्या आसपास असून वडिलांची संपत्ती तब्बल 19,000 कोटीच्या घरात आहे. तर अनिरुद्ध हे केवळ संगीतकार नाहीत, तर इंडस्ट्रीतील सर्वात महागडे संगीतकार आहेत. त्यांनी जवान चित्रपटासाठी तब्बल 10 कोटीची फी घेतली होती. त्यांची एकूण संपत्ती सुमारे 50 कोटीच्या आसपास आहे. अजूनही दोघांकडून या लग्नाची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये, पण सोशल मीडियावर दोघांचे जुने फोटोज आणि व्हिडिओज व्हायरल होत आहेत, त्यामुळे ही बातमी जोर धरतीये. म्हणूनच चाहते आता फक्त एका गोष्टीची वाट पाहत आहेत आणि ती म्हणजे चर्चित जोडीकडून अधिकृत घोषणेमुळे लग्नाला मुहूर्त लागण्याची.